ही कसली वेळ आली आहे गं वसुधा आपल्यावर. आता या वयात एकुलत्या एका मुलाने घराबाहेर काढले. कुठे जायचे आपण? देवा, कुठे चुकलो रे आम्ही मुलाचा सांभाळ करताना? शामरावांच्या डोळ्यातून अश्रू आले आणि ते आज खूप दुःखी स्वरात आपल्या पत्नीशी वसुधाताईंशी बोलत होते. शामराव आणि वसुधाताईंच्या लग्नाला पन्नास वर्ष झाली होती, पण आज वसुधाताईंनी आपल्या पतीच्या डोळ्यात पहिल्यांदाच अश्रू पाहिले होते. शामराव दुःखी होऊन पुढे म्हणाले, वसुधा, अगं आयुष्यभर कष्ट करून घाम गाळून जे घर उभे केले, ज्या घराचा प्रत्येक कोपरानकोपरा ह्या हातांनी सजवला, आज तेच घर सोडून येताना काहीच वाटले नाही. त्या घराचा उंबरठा कायमचा सोडून येतानाही काही वाटले नाही ग. पण पण वृद्धाश्रमाची पहिलीच पायरी चढताना मला निपुत्रिक असल्यासारखे वाटले. पतीचे बोलणे ऐकून वसुधाताई पापणी न हलवता त्यांच्याकडे निराश नजरेने पाहू लागल्या. शामराव यांनी स्वतःला कसेबसे सावरले आणि काहीसा विचार करून आपल्या पत्नीला म्हणाले, वसुधा, मी एक निर्णय घेतला आहे. निर्णय ऐकवल्यानंतर ते म्हणाले, वसुधा, मी घेतलेला निर्णय योग्य आहे ना? तेव्हा वसुधाताईंनी होकारार्थी मान हलवली. शामरावांचा स्वाभिमान दुखावला गेला होता, त्यामुळे त्यांना स्वतःचा स्वाभिमान परत मिळवायचा होता. काहीही करून त्यांना स्वतःला सिद्ध करायचे होते. मुलाला, सुनेला दाखवून द्यायचे होते की जरी त्याने आधार दिला नाही तरी ते खंबीर आहेत. वसुधाताईंनी आपल्या पतीच्या खांद्यावर डोके टेकवले आणि त्यांना मुलाचे बोलणे आठवू लागले. घरात बापलेकांची वादावादी सुरू होती. वसुधाताई मुलाला समजावून दमल्या होत्या, पण संजय मात्र मोठमोठ्याने बोलतच होता. तो म्हणाला, बाबा, तुम्ही जे सतत सांगत असताना की तुम्ही मला शिकवून मोठे केले, तुम्ही म्हणत आहात त्याप्रमाणे खूप चांगल्या प्रकारे माझे संगोपन केले, हे मला मान्य आहे, कारण तुम्ही मला जन्म दिला आहे. मी तुम्हाला सांगायला आलो नव्हतो की मला जन्माला घाला म्हणून, आणि आता घातले होते जन्माला तर मग मला सांभाळणे, माझे चांगल्या पद्धतीने संगोपन करणे, तुम्हा मोठे करणे हे तुमचे कर्तव्यच होते. आणि तसेही तुम्ही जे काही माझ्यासाठी केले आहे त्यामागे देखील तुमचा स्वार्थच होता. शामराव आणि वसुधाताई अवाक होऊन मुलाचे बोलणे ऐकत होते. तो पुढे म्हणाला, मी मोठा होईन, तुमचा सांभाळ करेन, मग तुम्ही माझ्या जीवावर ऐशोआरामात राहाल. हाच स्वार्थ होता ना तुमचा? पण कान उघडे ठेवून नीट ऐका, माझ्याच्याने काही तुम्हा दोघांना सांभाळणे होणार नाही. त्यामुळे मी तुमची वृद्धाश्रमात राहण्याची सोय केली आहे. सणवार वगैरे असतील तेव्हा मी आणि माझी बायको तुम्हाला वृद्धाश्रमात कपडे, मिठाई वगैरे घेऊन येऊ. तसेच महिन्यातून एकदा मी तुम्हाला पैसे पाठवत जाईन.
मला मान्य आहे की मी तुम्हाला माझ्या घरातून बाहेर काढणार आहे, पण मला काळजी आहे की समाज काय बोलेल ह्यापेक्षा तुम्ही काय खाल, कसे राहाल, कुठे वास्तव कराल आणि या सर्व गोष्टींचा विचार करून मी हा निर्णय घेतला आहे. आणि विशेष म्हणजे यामुळे महिन्यातून पंधरा दिवसातून आपल्यात होणारी वादावादी टाळली जाईल. माझ्या रोहनला तर हे आवडत नाही आणि शुभम पण आता मोठा होतोय. त्याच्या बालमनावर आपल्या भांडणांचा आणि तुमच्या नियमांच्या साखळीत अडकून राहण्याने वाईट परिणाम होईल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आम्हाला आता आमच्या पद्धतीने जीवन जगायचे आहे. प्रत्येक गोष्टीसाठी तुमची परवानगी घ्यायची, मग तुम्ही विरोध करणार, त्यामुळे परत आपल्यात वाद होणार. त्यापेक्षा आता आपण ह्या वादाला फुल स्टॉप देऊ. माझ्या मुलांना तुमची अडचण होते, सतत त्यांना हे करू नका ते करू नका, एवढाच का उशीर झाला घरी यायला. आता ते तरुण आहेत, त्यांना जर तुम्ही अशी बंधने घातली तर ते गुदमरून जातील. एवढेही कळत नाही का तुम्हाला? माझा माझ्या मुलांवर विश्वास आहे, त्यामुळे यापुढे मी माझे पाहून घेईन. संजय हे सर्व एका दमात बोलला. शामराव म्हणाले, अरे ती माझी नातवंड आहेत आणि ह्या वयामध्ये जर त्यांना चूक काय आणि बरोबर काय यातील फरक समजायला हवा. ते जिथे चुकतील तिथे त्यांना थांबवायला हवे, त्यांना समजावून सांगायला हवे, कारण हे वय अल्लडपणाचे असते. एवढेच माझे म्हणणे होते. संजयची बायको आकांक्षा म्हणाली, आम्ही अजून जिवंत आहोत आमच्या मुलांवर संस्कार करायला, बरोबर काय चूक काय ते सांगायला तुमची काही गरज नाही. आता मात्र शामराव आणि वसुधाताईंनी तिथे थांबावेसे वाटले नाही. मुलाच्या सुनेच्या बोलण्याने त्यांचा श्वास कोंडला गेला होता. त्या रात्री ते दोघेही जेवले नाहीत, त्यांना झोपही लागली नाही. बॅग भरून ते दोघे रात्रभर तसेच बसून होते. उद्या आपण ह्या घरात नसणार आहोत ह्या विचाराने जणू त्यांची झोप उडून गेली होती. मनात एक प्रकारची भीती वाटत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी संजय लवकर उठला आणि आईवडिलांच्या खोलीत जाऊन म्हणाला, पटपट उरकून घ्या, आपल्याला निघायचे आहे. तुम्हाला वृद्धाश्रमात सोडून मला दिवसाबरोबर घरी यायचे आहे. एवढे बोलून तो निघून गेला. मुलाने सांगितल्याप्रमाणे शामराव आणि वसुधाताई यांनी आटोपले आणि ते आपल्या बॅगा घेऊन बाहेर आले. ते दोघे जाताना सुद्धा सून बाहेर आली नाही. संजयने आईबाबांच्या बॅगा गाडीमध्ये ठेवल्या, त्यांना गाडीत बसायला सांगितले आणि दोन तासांच्या प्रवासानंतर ते वृद्धाश्रमात पोहोचले. शामराव आणि वसुधाताई गाडीतून उतरले. वृद्धाश्रमाकडे पाहून शामराव मनात म्हणाले, आता उरलेले आयुष्य आम्हा दोघांना इथेच घालवायचे आहे. संजयने आईवडिलांच्या बॅगा वृद्धाश्रमाच्या पायऱ्यांवर ठेवला आणि तो तिथेच थांबला.
आई वडील वृद्धाश्रमाची पहिली पायरी चढणार तेवढ्यात संजय म्हणाला, बरं आई बाबा, आता मी निघतो. पण हो, आजपासून घरी फोन करत जाऊ नका, नाहीतर तुमचे इथे मन लागणार नाही. आणि हो, घरी यायचा हट्ट करू नका. मी प्रत्येक सणाला तुमच्यासाठी नवीन कपडे आणि मिठाई पाठवत जाईन. जाता जाता संजय फक्त एवढेच बोलला. वसुधाताई आणि शामराव मात्र काहीच बोलले नाहीत. ते फक्त मुलाकडे बघत राहिले. त्यांच्या डोळ्यात इतके अश्रू दाटले होते की संजय पाठ फिरवून कधी निघून गेला हे त्यांना समजले नाही. पण एक प्रश्न मात्र त्यांच्या मनात थैमान घालत होता की आपण मुले जन्माला का घालतो? आई वडिलांनी मुलांसाठी जे केलेले असते ते कर्तव्य, पण तेच जर मुलांनी आई वडिलांसाठी केले तर ते उपकार. झाडांना मुळांचे ओझे होते हेच खरे, पण मुळांना मात्र झाडाचे ओझे कधीच होत नाही. थोडीशी मुळे डगमगली की झाड लगेच कोसळून पडते, पण मात्र झाडांचे इतके ओझे घेऊनही ते तसेच खंबीरपणे उभे असते. शामराव आणि वसुधाताईंना वृद्धाश्रमात येऊन आठवडा झाला होता, पण त्यांना हे सात दिवस खूप जड वाटत होते. गेल्या सात दिवसात त्यांना तीव्रपणे जाणवले की आपण शरीराने म्हातारे झालोय. पण शामराव आणि वसुधाताईंनी आशा सोडली नव्हती. त्यांनी वृद्धाश्रम सोडण्याचा निर्णय घेतला. वृद्धाश्रमातून बाहेर पडल्यावर त्यांना खूप मोकळे वाटत होते. पण शामराव यांनी त्यांच्या स्वभावामुळे खूप चांगली माणसे जोडली होती. तरुण असताना जणू ते हरिश्चंद्रच होते. पण वसुधाताई मात्र सारख्या भांडायच्या. दानशूरपणा त्यांना अजिबात आवडत नव्हता. पण तेव्हा केलेली मदत आता मात्र उपयोगी पडली. बस, आता निघायचे बाकी होते. निघण्याआधी शामराव यांनी संजयला फोन केला. हॅलो संजय बेटा, मी बोलतोय. पलीकडून संजय म्हणाला, हो बाबा, पटकन बोला, मला बरीच कामे आहेत. शामराव म्हणाला, बेटा, तू त्या दिवशी म्हणाला होतास ना, मी तुझ्यासाठी जे काही केले ते माझे कर्तव्य होते आणि तू जे काही माझ्यासाठी करतोयस ते उपकार आहेत म्हणून. बाळा, तुला असे का वाटते की तू आहेस म्हणून मी आहे? अरे, मी तुझा बाबा आहे आणि मी आहे म्हणून तू आहेस. आणि हो, आजपासून तू जे वृद्धाश्रमात उपकार म्हणून किंवा भीक म्हणून जे पैसे पाठवतोस म्हणाला होतास ना, ते नको पाठवूस, कारण आजपासून आम्ही वृद्धाश्रम सोडून चाललोय. आणि एक गोष्ट कान उघडे ठेवून नीट ऐक, आता आम्ही मान्य केले आहे की आम्हाला कोणी मुलगा नाही, त्यामुळे जमले तर तू देखील तुझ्या नावासमोरून माझे नाव आणि आडनावही काढून टाक. एवढे बोलून शामराव यांनी फोन ठेवला. त्यांनी एक नजर वसुधाताईंकडे पाहिले. त्या नाराज झाल्या होत्या, पण त्यांना आज आपल्या पतीचा जास्तच अभिमान वाटत होता. त्या दोघांनी एकमेकांचा हात पकडला आणि ते वृद्धाश्रम सोडून निघून गेले.
जाताना त्यांचा भूतकाळही मागे सोडून गेले होते. खरे तर ते खूप स्वाभिमानी होते, त्यामुळे त्यांना मुलाच्या पैशांवर जगायचे नव्हते. आता शामराव आणि वसुधाताईंनी स्वतःला पूर्णपणे बदलून टाकले होते आणि वयाच्या सत्तर वर्षानंतर दोघांनीही पुन्हा एकदा आयुष्य जगण्याची सुरुवात केली होती. शामराव वसुधाताईंना नेहमी म्हणायचे की वसुधा, आजपर्यंत आपण कष्टाने स्वाभिमानाने जगत आलेलो आहोत, त्यामुळे यापुढेही कोणाची भीक घ्यायची नाही आणि लाचार होऊन जगायचे नाही. आपल्याला दोघांना एकमेकांची खंबीर साथ आहे, त्यामुळे आपल्याला कोणाच्या आधाराची गरज लागणार नाही. असे बोलून दोघांनी नवीन आयुष्याची सुरुवात केली. दोघेही शहरात न राहता गावाकडे निघून गेले आणि शामराव यांनी वसुधाताईंना सांगितले की वसुधा, आज आपण ज्या मुलामुळे निपुत्रिक झालो आहोत त्याने आपल्याला झिडकारले आहे ना, मग आपण अशा लेकरांचे आई-बाबा होऊ की ज्यांचे ह्या जगामध्ये कोणीच नाही. वसुधाताईंनाही शामरावांचे बोलणे पटले. त्या म्हणतात, हो, तुम्ही बरोबर बोलत आहात. ह्या उतारवयामध्ये सुद्धा आपण काहीतरी नवीन करणार आहोत. हा प्लॅन डोळ्यासमोर ठेवून त्यांनी गावाकडच्या जमिनीवर काही लोकांना सोबत घेऊन एका मोठ्या अनाथाश्रमाची उभारणी करायला सुरुवात केली. शामराव यांना पंधरा एकर जमीन होती. मुंबईला स्वतःचे दोन फ्लॅट होते. बँक बॅलन्स देखील गडगंज होता, कारण ते तरुण असताना त्यांना भक्कम पगाराची नोकरी होती आणि एकुलता एक मुलगा असल्यामुळे त्यांनी त्याच्यासाठी भरपूर प्रॉपर्टी मागे ठेवली होती. त्यामुळे अनाथ आश्रम उभे करण्यासाठी त्यांना कसलीच आर्थिक अडचण आली नव्हती. त्यांनी त्या पंधरा एकर जमिनीतील एक एकर जमिनीत आश्रमाचे बांधकाम केले आणि एका एकर जमिनीमध्ये गार्डन केले. राहिलेली तेरा एकर जमीन त्यांनी गावातल्या सावकाराला विकून टाकली. त्याचेही त्यांना भरपूर पैसे मिळाले होते. बघता बघता काही महिन्यातच आश्रमाचे बांधकाम पूर्ण झाले आणि आश्रमाला मातृछाया बालाश्रम असे नाव दिले. पाहता पाहता आश्रमात नवीन ॲडमिशन सुरू झाली. आश्रमाची एवढी जाहिरात केली होती की तिथे पहिल्या एक महिन्यातच दीडशे मुले राहायला आली. त्या प्रत्येक मुलाचे एक वेगळेच दुःख असायचे. कोणाला आई नसायची तर कोणाला वडील नसायचे. कधी कधी तर दोन्ही नसायचे. शामराव आणि वसुधाताईंनी फुटपाथवर झोपणाऱ्या मुलांना खूप प्रेमाने आपल्या आश्रमामध्ये आणले होते. आता पाहता पाहता ह्या आश्रमाची चर्चा संपूर्ण राज्यभर, त्यानंतर देशभर पसरली. पण वसुधाताईंनी आणि शामरावांनी कुठेही स्वतःच्या नावाचा उल्लेख केला नव्हता. आज राज्य सरकारने देखील त्यांच्या आश्रमाला देणगी द्यायला सुरुवात केली.
आजूबाजूच्या गावातील लोक लांबून लांबून येऊन तेथील मुलांना खाऊ द्यायचे, कपडे द्यायचे, तसेच अभ्यासाचे साहित्यही द्यायचे. सर्व काही व्यवस्थित चालू होते. एके दिवशी संध्याकाळच्या वेळी शामराव आणि वसुधाताई निवांतपणे गार्डनमध्ये बसले होते आणि मुले खेळत होती. तेव्हा शामराव वसुधाताईंना म्हणाले, वसुधा, पाहिलेस का? अगं, आपण एका मुलाला जन्म दिला, पण त्या मुलाने आपल्याला आपण निपुत्रिक झाल्याचे दाखवून दिले आणि आपल्याला क्षणात परके केले. पण आज एका मुलाने जरी आपल्याला झिडकारले असले तरी आपल्याकडे हजारो मुले आहेत ज्यांचे आपण आईबाबा आहोत आणि त्या लहान लहान लेकरांकडूनही आपल्याला तेच प्रेम मिळत आहे. मग कधी कधी असे वाटते, मुलांना जन्म देण्यापेक्षा त्यांच्यावर संस्कार करणे फार गरजेचे असते. तेव्हा आपल्याला जर एका मुलाने घराबाहेर काढले नसते तर आज आपल्याला एवढी हजारो मुले भेटलीच नसती. बरे झाले वसुधा, देव जे काही करतो ते भल्यासाठीच करतो. आज दोघेही आयुष्याच्या ह्या वळणावर समाधानी होते. आज एका मोठ्या राज्यस्तरीय कार्यक्रमात शामरावांच्या आश्रमाची निवड झाली होती. आज त्यांच्या आश्रमाला लाखो रुपयांची देणगी मिळणार होती आणि सन्मानही प्राप्त होणार होता. कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण करण्यात आले होते, त्यामुळे टी व्हीवरती लाईव्ह कार्यक्रम पाहणारे भरपूर जण होते. त्यामध्ये संजय देखील होता आणि तो कार्यक्रम लाईव्ह पाहत होता. मातृछाया बालाश्रमाचे नाव पुकारले तेव्हा शामराव आणि वसुधाताई स्टेजवरती गेले. मान सन्मान घेतला. त्यांनी आपले प्रशस्तीपत्रक हातात घेतले आणि देणगीचा चेकही घेतला. हे सर्व संजय मात्र अवाक होऊन पाहत होता. त्याने त्याच्या बायकोला मोठा आवाज देऊन बोलावले, अगं ये इकडे बघ ना, टी व्हीवरती कोण दिसते आहे. त्याची बायकोही धावत आली आणि टी व्ही पाहून म्हणाली, कोण दिसते म्हणजे काय, अहो ते आईबाबा आहेत तुमचे. तो म्हणाला, खरंच आईबाबा आहेत का? मला तर पहिल्यांदा वाटले की दुसरेच कोणीतरी असतील. मला माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता म्हणून तुला बोलावले. पण अक्षू, अगं आईबाबा इथंपर्यंत कसे पोहोचले आणि ह्या मातृछाया बालाश्रमाची एवढी चर्चा? आणि ह्या आश्रमाचे संस्थापक तर आईबाबाच आहेत. त्यांनी आईबाबांचे नाव घेतले आहे म्हणजे खरंच हा आश्रम त्यांनी उभा केला असेल का? हा विचार करून संजयला धक्का बसला आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकली. तेवढ्यात मान्यवरांना विनंती करून शामरावांनी दोन शब्द बोलण्यासाठी विनंती केली. त्यानंतर शामराव जे काही बोलले त्यामुळे सर्व समाज जागा झाला. शामरावांनी बोलायला सुरुवात केली. नमस्कार मंडळी, मी शामराव जगताप आणि ही माझी जीवनसंगिनी सौ वसुधा शामराव जगताप. आज तुम्ही आम्हाला फक्त मातृछाया बालाश्रमाचे संस्थापक म्हणून ओळखता, पण यामागची कथा काहीशी वेगळी आहे. हे आश्रम उभे करण्याची कल्पना आणि प्रेरणा मला कशामुळे मिळाली हे आज मला तुम्हाला सांगायचे आहे. प्रत्येक जण उत्सुकतेने ऐकत होते. शामराव म्हणाले, ह्या आश्रमाचे क्रेडिट हे फक्त त्या मुलाला जाते ज्या मुलाला आम्ही जन्म दिला. तर त्याचे असे झाले की ज्या मुलाला आम्ही तळहाताच्या फोडाप्रमाणे जपले त्याने आम्हाला वृद्धाश्रमात नेऊन सोडले. तो आमचा एकुलता एक मुलगा होता, पण त्याला आईवडिलांना सांभाळणे जड जात होते. खरे तर आमच्या मागे सगळी प्रॉपर्टी तर त्याचीच होती, पण त्याला त्याच्या संसारात म्हाताऱ्या आईबाबांची लुडबुड नको होती, म्हणून त्याने आम्हाला वृद्धाश्रमात पैसे भरून पाठवले. वृद्धाश्रमात सोडताना त्याने सांगितले होते की आम्हाला तो सणवाराला कपडे, मिठाई घेऊन देईल, तसेच दर महिना पैसे पाठवत जाईल. तो असेही बोलला होता. पण असे लाचारीने जगणे आम्हाला आवडत नव्हते. आम्हाला त्याच्या पुढे स्वाभिमान गहाण ठेवून जगावे असे अजिबात वाटत नव्हते. आयुष्यभर आम्ही स्वाभिमानाने जगलेली म्हातारी माणसे आणि हा दिवस आमच्या वाटेला आला होता. पण मला माझ्या बायकोची खंबीर साथ मिळाली होती. जेव्हा आम्ही घराचा उंबरठा ओलांडला आणि वृद्धाश्रमाची पायरी चढली, त्याच दिवशी आमचा मुलगा आमच्यासाठी मेला आणि आम्ही निपुत्रिक झालो. हे भाषण संजय देखील ऐकत होता आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकली होती. रसिक प्रेक्षकही ऐकण्यासाठी उत्सुक होते. शामराव पुढे म्हणाले की ज्या दिवशी आम्ही घर सोडले त्याच दिवशी आम्ही आमच्या मुलाबरोबर असलेले नातेसंबंध संपवून टाकले आणि आम्ही आमच्या नवीन आयुष्याची सुरुवात केली आणि मग एक निर्णय घेतला ज्यामुळे आज आमच्यावर ही वेळ आली. त्याला धडा शिकवायचा. समाजामध्ये ज्या मुलांना खरंच आईबापांची गरज आहे अशा मुलांना प्रेम, वात्सल्य, माया, ममता सर्व काही द्यायचे. खरंच ज्यांना आईबाप आहेत त्यांना आईबापाची काही किंमत नाही, पण ज्यांना नाहीत त्यांना विचारा आईबापाचे महत्त्व काय असते. अहो, ज्यांना हात आहे त्यांना हातांची किंमत काय कळणार, ज्यांना हात नाही त्यांना विचारा त्या हाताची किंमत काय असते. त्यानंतर आम्ही आमच्या गावी गेलो आणि आश्रमाची निर्मिती केली आणि बघता बघता ह्या आश्रमात आज हजारो मुले आहेत. आणि मला हे सांगायला अभिमान वाटतो की माझा एक मुलगा मेला, पण देवाने आम्हाला हजारो मुलांचे आईवडील बनवले आणि त्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत. कारण ज्या मुलाला जन्म दिला होता त्याने आजपर्यंत आम्हाला फक्त दुःखच दिले होते आणि ह्या मुलांना आईवडील नाहीत त्यांना प्रत्येक गोष्टींची किंमत कळते. त्यामुळे ही सर्व हजारो मुले आमच्या दोघांमध्येच आईवडील शोधतात आणि आम्हालाही अभिमान वाटतो की आम्ही त्या हजारो मुलांचे आईबाबा आहोत. आई वडील मुलांना जन्म देतात, शिक्षण देतात, त्यांना जे हवे ते सर्व देतात, त्यांचा प्रत्येक लाड, प्रत्येक हट्ट तितक्याच तत्परतेने पूर्ण करत असतात. पण तीच मुले त्यांच्यावर आपल्याला सांभाळायची वेळ आली की आपल्याला दूर लोटून देतात.
उलटसुलट बोलून आपला अपमान करतात. आपल्याला त्यांच्यासमोर लाचार होऊन जगण्यास भाग पाडतात. शेवटी आपल्या संपत्तीवर, प्रॉपर्टीवर आनंद घेत असतात. ते त्यांची लाईफ एन्जॉय करत असतात आणि आपल्याला मात्र प्रत्येक गोष्टींसाठी धान्यातल्या खडाप्रमाणे बाजूला काढतात. त्यांना त्यांच्या घरामध्ये म्हाताऱ्या माणसांची लुडबुड अजिबात चालत नाही, पण त्याच म्हाताऱ्या आईवडिलांच्या प्रॉपर्टीवर हक्क सांगायला मात्र त्यांना अजिबात लाज वाटत नाही. प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांना फक्त जन्मच नाही दिला तर संस्कारही शो द्यायचे असतात. तसे तर सर्वच आईवडील आपल्या मुलांवरती संस्कार करतच असतात, पण अभाव असतो तो त्यांच्या वर्तणुकीचा. आणि मी आज आपणा सर्वांना एक विनंती करतो की प्रत्येक म्हाताऱ्या आईवडिलांनी आपली जी काही प्रॉपर्टी असेल ती सगळीच मुलांना दे न देता थोडीफार स्वतःसाठी पण ठेवली पाहिजे. उद्या तुमच्यावरही आमच्यासारखी वेळ येऊ शकते आणि जर आलीच तर त्यातून तुमच्याकडे असणारी थोडीफार प्रॉपर्टी तुमच्याच कामाला येणार आहे. शेवटच्या क्षणाला मुले देखील हात वर करून निघून जातात, तेव्हा आपणच आपले सोबती असतो. आज मी तुम्हा सर्वांना हे सांगत आहे कारण आज जन्म दिलेल्या मुलाने आम्हाला जेव्हा घराबाहेर काढले तेव्हा तो म्हणाला होता, जन्म देणे तुमचे कर्तव्य होते, मी तुम्हाला सांगायला आलो नव्हतो मला जन्माला घाला म्हणून, त्यामुळे तुम्हाला सांभाळणे हे माझे कर्तव्य नाही. तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी मला शिकवले, तुम्ही माझ्यावर उपकार केले नाहीत, त्यामुळे मी तुम्हाला सांभाळायला बांधील नाही. आणि म्हणूनच आज त्याच पोराच्या नाकावर टिचून आम्ही इथंपर्यंतचा प्रवास गाठला आहे. आणि हे लाईव्ह किंवा हा कार्यक्रम जेव्हा तो बघेल तेव्हा त्यालाही धक्काच बसणार आहे. आणि हो, तुम्हा सर्वांसमोर मी हे जाहीरपणे सांगतो की माझ्या मुलाला मी स्वतःच्या हिमतीने कमावलेले मुंबईतील घर तेही खाली करायला लवकरच सांगणार आहे आणि ते विकून त्यातून मिळणारे सर्व रक्कम ही आमच्या मातृछाया बालाश्रमाची एफ डी करून पावती करणार आहे, जी आमच्या मुलांच्या कामाला येईल. हे भाषण ऐकल्यानंतर संजयला एक मोठा धक्का बसला. तो विचार करतो की आईबाबांनी हा असा कसा निर्णय घेतला आहे. त्यांनी मला फ्लॅट खाली करायला सांगण्याआधी मला त्यांची पाय धरून माफी मागावी लागेल आणि त्यांनी आज फ्लॅट विकला असल्याचे सांगितले, मग उद्या तर ते गावची पंधरा एकर जमीनसुद्धा विकून टाकतील, मग तेव्हा मी काय करायचे? एकतर आजपर्यंत लाईफ एन्जॉय करता करता एकही रुपया सेव्हिंग करून ठेवलेला नाही आणि बाबांनी हा निर्णय जर घेतला तर मी एका मिनिटात रस्त्यावर येईन. हा विचार करत असताना त्याला वकिलाची एक नोटीस येते आणि त्या नोटीसमध्ये असे लिहिलेले असते की पाच दिवसांच्या आत तुम्ही हे घर खाली करा. हे घर ज्यांच्या नावावर आहे त्यांनी ते विकून टाकले आहे आणि त्यांचा दुसराही जो फ्लॅट आहे तोही विकला आहे. नोटीस वाचून त्या दिवशी संजयला खूप मोठा धक्का बसतो आणि तो ताबडतोब त्याच्या गावाकडे जायला निघतो. गावाकडे गेल्यानंतर तो आईबाबांची माफी मागतो, पण आईबाबा काही त्याला माफ करत नाहीत. ते म्हणतात, आज तू आमचा मुलगा नाहीस, आम्ही तुला ओळखतही नाही. आमचीही हजारो मुले आहेत, त्यामुळे तुझा आणि आमचा काहीही संबंध नाही. ह्या हजारो मुलांच्या भविष्यासाठी आम्हाला हा निर्णय घ्यावाच लागत आहे.
पण संजय म्हणाला, बाबा आणि आई, गावची जमीन आहे ती विकू नका. यापुढे मी तुम्हाला सांभाळेल. आजपर्यंत माझ्याकडून जी चूक झाली त्याबद्दल मला माफ करा. शामराव म्हणाले, जमिनीची स्वप्न पाहत आहेस ना, ती जमीन देखील कधीच विकली आहे आणि जो फ्लॅट विकू नको म्हणत आहेस ना, तो फ्लॅटही मी विकले आहेत. आज तू गावी आलाय, पण आज सहावा दिवस आहे. हा विचार केला आहेस का की पाचव्या दिवसापर्यंत तुला टाईम होता घर खाली करण्यासाठी? तेवढ्यात संजयला बायकोचा फोन येतो. ती म्हणते, अहो, कोर्टाकडून माणसे आली आहेत, त्यांनी आपले सगळे सामान घराबाहेर काढले आहे. हे सर्व ती रडून सांगत होती. संजयला कळून चुकले होते, आता सगळे काही होत्याचे नव्हते झालेले आहे. आई बाबा, असे मला रस्त्यावर आणू नका. मला माहिती आहे की आम्ही दोघेही तुमचे गुन्हेगार आहोत. आम्हाला माफ करा, तुमच्या मुलांना माफ करा. पण वसुधाताई आणि शामराव म्हणाले, हा आमचा शेवटचा निर्णय आहे आणि आता सगळे काही बदलले आहे. त्यावेळेला आम्हाला तुझी खरी गरज होती तेव्हा तू आम्हाला अडगळीचे सामान समजून घराबाहेर काढलेस. आम्हीच कमावलेल्या घरातून जाताना आम्हाला किती वाईट वाटले असेल, आमच्या मनाला काय यातना झाल्या असतील याचा विचार कधी केला आहेस का तू? आणि आमच्याच घरामध्ये थाटात राहून तू आम्हाला वृद्धाश्रमात नेऊन टाकले आणि आमच्यावर उपकार केल्याप्रमाणे महिन्याला पैसे पाठवत होतास. आम्ही संपूर्ण आयुष्यभर तुझ्यासमोर कधीही लाचार नव्हतो, लाचार राहिलेलो नाही आणि यापुढेही लाचार नसणार आहोत, कारण आज तूच आमच्यासमोर लाचार आणि भिकारी आहेस. आजपर्यंत आमच्या घरामध्ये राहिलास याचा तू आधी खर्च टाक. तू काही देणार नाहीस हे आम्हालाही ठाऊक आहे, कारण तुझी तेवढी ऐपत नाही, कारण तू रस्त्यावरचा भिकारी आहेस. आणि तुला वाटत असेल ना तू भिकारी नाहीस, तर देऊन टाक आम्ही सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीची किंमत. संजय आता खाली मान घालून एकटाच शून्यामध्ये हरवून गेला होता आणि शामराव आणि वसुधाताई आपल्या हजारो मुलांसोबत आनंदामध्ये जीवन जगत होते. मित्रांनो, शामरावांनी आणि वसुधाताईंनी घेतलेला निर्णय तुम्हाला कसा वाटला आणि संजयला दिलेली ही शिक्षा योग्य होती की अयोग्य ते नक्की सांगा. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.